नाव न घेता टीका केली आपल्यावर.
पाटील, तुम्ही राज्यभर दौरे करताय, लोकसभेच्या निवडणुका आहेत, मराठा समाजाला तुम्ही काय आवाहन कराल?
थांबा थांबा विचारलंय, थांबा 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 विचार.
अनेक ठिकाणी वेगवेगळे समज गैरसमज आहेत.
नाही, समाज गैरसमज असण्याचं काही कारण नाही. मी स्पष्टपणानं सांगितलेलं आहे की मी राजकारणात नाहीये, राजकारण माझा मार्ग पण नाही. मी ना महायुतीला निवडून द्या म्हणलं ना महाविकास आघाडी, कुठला अपक्ष उभा केला मी तर अजिबात नाही, कोणाला पाठिंबा पण नाही. परंतु पाडण्यात सुद्धा खूप मोठा विजय, निवडूनच यावं उभा राहावं असं काय नाही, पाडण्यात खूप मोठा विजय. मराठ्यांनी पाडायचं सुद्धा शिकलं पाहिजे. यावेळेस जो सगळ्या स्वैराच्या अंमलबजावणीच्या बाजूनं मराठा आणि कुणबी एकच या बाजून असेल त्याला मराठा समाजाने सहकार्य करावं. तर मराठ्यांची ताकद दाखवणं खूप गरजेचं आहे आणि मराठा समाज शंभर टक्के यावेळेस दाखवणार आहे. त्यांना काय इशारा जाय तो गेलेला
देशाचे पंतप्रधान प्रत्येक लोकसभेच्या
त्यांनाच माहित आहे.
मला सांगा, काय फॅक्टर राहील आता सध्या निवडणुकीचा, काय अंदाज वाटतो तुम्हाला?
नाही आता
कुणाच्या बाजूने समाज राहील? ओबीसीचं मतदान कुठे राहील आणि मराठा समाज कसं राहील?
मराठा समाज स्वतःच्या मुलाच्या बाजूने असणार आहे. सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीच्या आणि मराठा कुणबी एकाच्या कायद्याच्या बाजूने असणार आहे. आता आमचा अपक्ष किंवा कुठलाच उमेदवार नसल्यामुळं समाजाचा नाविलाज आहे, त्यांना पर्याय नाही. परंतु मराठा समाज यावेळेस बरोबर कार्यक्रम दाखवणार आहे.
मी एक प्रश्न आहे. आता प्रश्न विचारला होता, धनंजय मुंडे असं म्हणतायत की अप्रत्यक्षपणे
नाही, ते धंदे त्यांना माहित आहेत, मला नाही माहित. राजका आरक्षणाच्या आडून राजकारण केलं जातं की नाही ते धंदे त्यांना माहित आहेत, कारण त्यांना मिळालंय. त्यांना नाही आहे गोरगरिबाची जाणीव. आरक्षण कशाला लागतंय, राजकारण कोण करतं, राजकारण करायचं असतं ना तर त्यांच्या चार पिढ्या मराठी निवडून दिल्या नसतात. चार पिढ्या आजही त्यांना मराठा समाज विरोधक मानत नाही. पण आता त्यांच्या काही लोकांना द्वेष आहे मराठ्यांचा, त्याच्यात जरा त्यांनी बदल केला तर बरं होईल.
पाटील, लोकसभेच्या निवडणुकीचा टप्पा
आता काय
जो काळ आहे ते सगळे चालू होते. त्याच्यामध्ये तुम्ही काय नियोजन करणार आहात?
नाही, नियोजन आम्ही सुरू केलंय. नियोजन असणार नाहीये, नियोजन आम्ही सुरू केलंय. लोकसभेला आम्ही नाहीये, लोकसभेला आम्ही नाहीये हे खरंय, परंतु
विधानसभेला उमेदवार देताल का पाटील?
ए, दोन मिनिटं भैया आता. हा पाटील
लोक विधानसभेची तयारी आम्ही एक महिन्यापासूनच करतो. जर त्यांनी सगळ्या अंमलबजावणी मराठा कुणबी एकच जर नाही दिलं, विधानसभेला मात्र टाकते ना आम्ही मैदानात.
पाटील मा- केंद्रीय मंत्री दौरे करतायत, पत्राच्या अडचणीत आहेत, मात्र त्याच्यावर कुठं भाष्य होत नाही. आपण काय त्याची मागणी किंवा काय पत्र देणार आहे किंवा काय असं कळवणार आहे की सत्ताधारी नेते?
दिलंय आम्ही त्यांना एकदा दिलेलं आहे. आणि एवढं म्हणजे देशव्यापी आंदोलन आंदोलन हे लहान नाहीये, त्यांना लक्ष नाहीये. परंतु आता तुम्ही म्हणताय पंतप्रधान सगळे केंद्रीय मंत्री कामाला लागले, ही मराठ्याच्या एकजुटीची ही त्यांची हार आहे. त्यांनी त्यांच्या उभ्या आयुष्यात स्वतःचे चिन्ह सोडून दुसऱ्या चिन्हाचा प्रचार मोदी साहेबांना आतापर्यंत केलेला नाही. स्थानिक भाजपाच्या नेत्यानं त्यांच्यावर इतकी वाईट वेळ आणली की त्यांना पाच टप्पे पाडायला लावले. जिथं अठ्ठ्याऐंशी उमेदवार आहेत तिथं एक टप्पा आहे, जिथं अठ्ठेचाळीस तिथं पाच आहेत. हे फक्त त्यांच्या नेत्यांनी त्यांच्यावर वेळ आणली. स्थानिक महाराष्ट्रातल्या स्थानिक महाराष्ट्रातले जे नेते आहेत, हे मराठ्यांचा एवढा द्वेष आहे त्यांना भयानक. त्यामुळं मोदी साहेबांवर आज अशी वेळ आली की त्यांना महाराष्ट्र सोडता येत नाही. आणि इथंच खरं मराठी जिंकलेले, इथंच मराठी जिंकले. एकजुटीला घाबरूनच त्यांना सभा सभा घ्यायची वेळ आली. आणि त्यांच्या पंतप्रधान साहेबांवरती सभा घेण्याची वेळ फक्त स्थानिक त्यांच्या नेत्यांमुळे आलेली. जर सगळ्या स्वरीची अंमलबजावणी आणि मराठा कुणबी एकच कायदा जर पारित नाही केला, यापेक्षाही पुढच्या काळात वाईट वेळ त्यांच्यावरती येऊ शकते. कोणामुळं? तर इथल्या स्थानिक त्यांच्या भाजपाच्या नेत्यांमुळे. तशा फक्त भाजपच्या नेत्यामुळं पंतप्रधान साहेबांची झाली. जसा पंतप्रधान साहेबांनी इतका वेळ महाराष्ट्राला कधी दिलेला नाही.
म्हणजे मराठा आरक्षणाचा परिणाम आहे हा, मागणीचा परिणाम आहे, त्याच्याकडे दुर्लक्ष केल्याचा परिणाम आहे.
का नाही होणार? कधी मराठा चला विचारले तुम्ही म्हणून सांगतो आता. तर इतक्या पवित्र जागेवर सांगणं हेही माझं एक भाग्यच म्हणतो मी तुम्हाला. इतका द्वेष का बरं केसेस केल्या? मराठा कधी बरं भाजपच्या विरोधात होता? जर मराठा भाजपच्या विरोधात होता, एकशे सहा आमदार निवडून दिले असते मराठ्यांनी. सत्तेवर आम्हीच बसवायचे, आमच्याच आई बहिणीचे डोके फोडायचे, आमच्यावरतीच गुन्हे दाखल करायचे. आत्ताही चालू आहेत आज. इतका द्वेष, आणि हे फक्त स्थानिक भाजपच्या नेत्यांना, आणि याचे परिणाम भोगायला लागले मोदी साहेबाला, पंतप्रधानांना. इथं बसून त्यांना ठाण मांडायची वेळ आली. मराठ्यांच्या एकजुटीतच इथं विजय.